श्री सद्गुरुवे नमः. श्री काका महाराज यांच्या प्रेरणेने व कृपा आशीर्वादाने मानव सेवा हीच ईश्वर सेवा ह्या ब्रीद वाक्याला केंद्र मानून आपल्या सेवा परिवाराने योग्य उपक्रम केलेला आहे. परमपूज्य सद्गुरुनाथ श्री काका महाराज श्री श्रीपाद अनंत वैद्य सेवा परिवार कडून आज lonavala जवळील fansarai, उदेवाडी, वनाटी या आदिवासी वाड्यांमध्ये जेथे शासकीय वाहने व अन्य कोणतीही सेवा शासनामार्फत दिली जात नाही अशा अतिशय दुर्गम भागात थंडीपासून बचावासाठी ब्लँकेट्स आणि रोज वापराकरिता भांडी वाटप करण्यात आले. तसेच नवीन वर्षाचे दिनदर्शिकेचे वाटप सुद्धा करण्यात आले. जय साईराम.